नमस्कार, मी संभाजी कांबळे. आपलं सर्वांचं समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये स्वागत आहे. शैक्षणिक व अध्यापन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी श्री शिवाजी कॉलेज बारुळ येथील प्राध्यापक डॉक्टर मुरहारी बळीराम कुंभारगावे यांना काव्यमित्र संस्थेच्या वतीने शिक्षण तज्ज्ञ कर्मयोगी प्रल्हादराव काळबांडे यांच्या 5व्या स्मृतिदिनानिमित्त यावर्षीचा सन 2025चा राष्ट्रीय shikshan seva puraskar देऊन सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अभ्यासक डॉक्टर सुधीर ताटे यांच्या हस्ते प्राध्यापक डॉक्टर कुंभारगावे यांना रविवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पिंपरी चिंचवड सायन्स पार्क पुणे येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. इतिहासकारांनी होळकर घराण्याविषयी भारतामध्ये फार कमी प्रमाणात लिखाण केले आहे, परंतु प्राध्यापक डॉक्टर कुंभारगावे यांनी होळकरशाहीचा इतिहास 3 खंडामध्ये साकारला आहे. त्यामुळे या इतिहासाची भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय संस्थेने दखल घेतली आहे. एवढंच नाही तर नासा या जागतिक संस्थेने 2026चे निमंत्रण दिले असून त्यांना नोबेल व पद्मश्री पुरस्काराचे नामांकन जाहीर झाले आहे. प्राध्यापक डॉक्टर कुंभारगावे यांच्या फोटोचे डाक तिकीट भारतीय डाक विभागाने दिनांक 21 नोव्हेंबर 2022 रोजी प्रसारित केले. युनोच्या शांतता समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती. दिनांक 21 ऑक्टोबर 2023 रोजी नासाच्या आंतरराष्ट्रीय चंद्र निरीक्षण समन्वय समितीमध्ये सहभाग. संचालक इतिहास प्रबोधन संस्था जळगाव या पदावर दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी नियुक्ती. मानव हक्क सदस्य म्हणून दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी नियुक्ती. तसेच त्यांना दशकभर पुरस्कार आजपर्यंत मिळाले आहेत. काव्यमित्र संस्थेच्या वतीने नुकताच राष्ट्रीय shikshan seva puraskar मिळाल्याबद्दल शैक्षणिक, सामाजिक यासह विविध क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.
प्रबोधन रथ यात्रा काढतायत. त्याचबरोबर नांदेड आकाशवाणी केंद्रावरून सरांचे अहिल्यादेवीवर बरीच व्याख्यानं झालेली आहेत. वर्तमानपत्रात अनेक लेख सरांचे होळकरशाहीवर या ठिकाणी प्रसारित झालेले आहेत. महामानवाच्या जयंतीमुळे सरांचे अनेक व्याख्यानं असतात. असे अतिशय लेखक, चांगले प्राध्यापक आणि अवघ्या 2 महिन्यामध्ये सरांचं मंथन होळकरशाहीचं एक 500 पानाची कादंबरी आपल्या सर्वांच्या भेटीत येणार आहे. त्याचा आपण प्रकाशित पुण्यामध्येच करणार आहोत आपल्या काव्यमित्राच्या कार्यक्रमामध्ये. सरांना देखील अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले. टाळ्या वाजत नाहीत बघा, आवाज मला आलेला पाहिजे कंटिन्यू. धन्यवाद सर. यानंतर.